वटपौर्णिमा स्पेशल मराठी उखाणे 2024 ऐकताच लक्षात राहतील असे अतिशय सोपे सुंदर मराठी उखाणे. पतिव्रता सावित्री पुढे हार मानली यमाने, पतिव्रता सावित्री पुढे हार मानली यमाने, रावांचे नाव घेते आदर व प्रेमाने. वटवृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास, वटवृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास, रावांचे नाव घेते वटपौर्णिमेसाठी खास. आज वटपौर्णिमा म्हणून सात फेरे मारते मी वडाला, आज वटपौर्णिमा म्हणून सात फेरे मारते मी वडाला, सातही जन्मी मिळू दे रावांसारखे पती असे मागणे मागते देवाला. करते पूजा मागते दान अक्षयवृक्ष वडाला, करते पूजा मागते दान अक्षयवृक्ष वडाला, रावांचे नाव घेते दीर्घायुष्य दे माझ्या संसाररूपी झाडाला. वटवृक्ष म्हणजे निसर्गाचा अनमोल ठेवा, वटवृक्ष म्हणजे निसर्गाचा अनमोल ठेवा, रावांची मी आयुष्यभर करेन सेवा. वटपौर्णिमा आहे सुवासिनींचा मोठा सण, वटपौर्णिमा आहे सुवासिनींचा मोठा सण, रावांनी जिंकले पहिल्या भेटीतच माझे मन. वडाला घालते 108 फेरे आणि देवाला करते नवस, वडाला घालते 108 फेरे आणि देवाला करते नवस, रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. वटपौर्णिमेचे व्रत निष्ठेने करते, वटपौर्णिमेचे व्रत निष्ठेने करते, रावांसाठी मी दीर्घायुष्य मागते. सत्यवानाला परत आणण्यासाठी सावित्रीने केला नवस, सत्यवानाला परत आणण्यासाठी सावित्रीने केला नवस, रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. आई वडिलांसारखी माया जगात नसते कुणाला, आई वडिलांसारखी माया जगात नसते कुणाला, रावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या सणाला. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब जरूर करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी साईडला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.